न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
नवापूर येथे सेवा पंधरवाडा कार्यक्रमाअंतर्गत लाभार्थ्यांना विविध योजनांचे दाखले प्रदान. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सुरू झालेल्या आणि महात्मा गांधी यांच्या जयंतीपर्यंत चालणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज अभियान अंतर्गत सेवा पंधरवाडा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या अभियानांतर्गत नंदुरबार जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांच्या निर्देशानुसार नवापूर तहसील कार्यालयात दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी लाभार्थ्यांना विविध योजनांचे लाभ दाखले वाटप करण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमात नवापूर शहरातील अनेक नागरिकांना शासकीय योजनांचा थेट लाभ मिळाला. यामध्ये उत्पन्न दाखले, रहिवास दाखले, सातबारा ड पत्रक, संजय गांधी योजना, नवीन रेशन कार्ड आणि मतदान कार्ड यासारख्या महत्त्वाच्या कागदपत्रांचे वाटप करण्यात आले. यामुळे स्थानिकांना शासकीय कार्यालयाच्या फेऱ्या मारण्यापासून दिलासा मिळाला. सेवा पंधरवाडा अभियानांतर्गत केवळ लाभ वाटपावरच नव्हे तर इतर अनेक महत्त्वाच्या कामांवरही भर दिला जात आहे. यामध्ये पाणंद रस्ते दुरुस्ती, गावठाण प्रस्ताव, निस्तार पत्रक व वाजिब उल अर्ज नोंदणी आणि वारस नोंदणी यासारख्या विषयांना प्राधान्याने हाताळले जात आहे. यामुळे गावातील प्रशासकीय कामे अधिक वेगवान होण्यास मदत होईल अशी अपेक्षा आहे. या कार्यक्रमाला माजी जिल्हा परिषद अध्यक्ष, जिल्हा परिषद व पंचायत समिती सदस्य, तहसीलदार साहेब, पत्रकार तसेच विविध पदाधिकारी तसेच शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमामुळे शासकीय योजनांचा लाभ गरजूंपर्यंत थेट पोहोचवण्याचे उद्दिष्ट साध्य होत असल्याचे दिसून येत आहे. न्याय अन्याय न्यूज संपादक विजय तिजवीज, नवापूर.
सरपंच सदस्य असतील किंवा शिवार केली झाली. त्यानंतर आपल्याकडे गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार या तीन दिवस झाल्यानंतर आता ही माहिती आपण पूर्ण मोजणी विभागाला देणार आहोत. मोजणी विभागाकडून त्याचा रस्त्याच्या मोजणी होणार पूर्ण. आणि आपण जर बघितलं तर रस्त्यावर सहसा एक तर खरेदी खताला रस्त्याचे
वर्षभर आपण फिरत राहतो ऑफिसांमध्ये, तर हा एक चांगला उपक्रम जाधव साहेबांनी आपले माननीय पंतप्रधान मोदी साहेब यांचा वाढदिवस आज आहे आणि एक चांगली तारीख पण निवडली. मोदी साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि आपण चांगला उपक्रम करत आहेत साहेब, कारण की छोट्या छोट्या आता रेशन कार्ड म्हणा तर म्हणजे खूप आमच्या म्हणजे हा आता खेड्यातले गरीब लोक असतात, म्हणजे त्यांना रोजचं येणं जाणं म्हणजे खूप म्हणजे जिगरीचं आहे किंवा भाडं नसतं, त्यामुळे ते येऊ शकत नाही.
जिगरीचं आहे.
त्यामुळे हे चांगलं शासन आपल्या दारी असंच उपक्रम त्याच्यासारखाच हे पंधरवाडा हा कार्यक्रम झालेला आहे. तरी आमच्या हातून हे दाखले दिले त्याबद्दल मी तहसीलदार साहेबांची आभारी आहे.